नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नेहमीप्रमाणे आलो आहोत नोकरीची एक नाही तर तब्बल 6 जाहिराती घेऊन. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर BMCच्या रुग्णालयातील वेगवेगळ्या संवर्गाची रिक्त पदे भरण्यासाठी एकूण 6 जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत आणि याकरिता शैक्षणिक अर्हता ही फक्त 12वी ते ग्रॅज्युएशन अशी आहे. आणि त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट सांगायची तर या पदांकरिता तुमची कोणतीही एक्झाम होणार नसून फक्त शैक्षणिक अर्हतेच्या गुणवत्तेनुसार आणि इंटरव्ह्यूद्वारे तुमची निवड होणार आहे. आणि याकरिता तुम्हाला दरमहा 14,000 ते 1 लाख रुपये एवढे वेतन मिळणार आहे. सदर जाहिरातींकरिता जो अर्ज भरून तुम्हाला सादर करायचा आहे त्या अर्जाची व जाहिरातीची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच सदर रिक्रुटमेंटमध्ये नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत, तसेच सदर पदांच्या शैक्षणिक अर्हता, तसेच सदर पदांचे वेतन हे नक्की किती असणार आहे हे बघण्यापूर्वी जर तुम्ही BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर येऊ आजच्या पहिल्या जाहिरातीकडे. तर पहिली जाहिरात ही दूरध्वनी चालक म्हणजेच टेलिफोन ऑपरेटर या संवर्गाची आहे. तर दूरध्वनी चालक या संवर्गाची एकूण 2 पदे भरली जाणार असून सदर पदाकरिता तुम्हाला 14,000 रुपये इतके वेतन असणार आहे. यानंतर सदर पदाची शैक्षणिक अर्हता काय आहे ते आपण बघू. तर दूरध्वनी चालक या पदाकरिता उमेदवार हे 12वी उत्तीर्ण असायला हवे. जर तुम्ही 12वीमध्ये 4 किंवा 4 पेक्षा जास्त प्रयत्नात उत्तीर्ण असाल तर तुम्ही या पदाकरिता अर्ज करण्यास पात्र ठरू शकणार नाहीत. त्यानंतर उमेदवाराकडे संगणक विषयक MSCIT किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असायला हवे. त्यानंतर उमेदवारांकडे शासनमान्य संस्थेचे दूरध्वनी चालक प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र असायला हवे आणि उमेदवारास स्पष्ट ऐकू येणे आवश्यक आहे. तसेच उमेदवाराचा आवाज मृदू, श्रवणीय व स्पष्ट असायला हवा. यानंतर उमेदवारांचे वय हे 30 वर्षांपेक्षा जास्त असता कामा नये. तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक 25/3/2024 पर्यंत वैद्यकीय अधीक्षक क्षयरोग रुग्णालय समूह, जेरबाई वाडिया रोड, शिवडी, मुंबई 400015 येथे सादर करायचे आहेत.
यानंतर दुसरी जाहिरात ही नोंदणी सहाय्यक म्हणजेच रजिस्ट्रेशन असिस्टंट या संवर्गाची आहे. तर नोंदणी सहाय्यक या संवर्गाची एकूण 3 पदे भरली जाणार असून सदर पदाकरता तुम्हाला 14,000 रुपये इतके वेतन असणार आहे. यानंतर सदर पदाची शैक्षणिक अर्हता काय आहे ते आपण बघू. तर नोंदणी सहाय्यक या पदाकरता उमेदवार हे इंग्रजी, हिंदी व मराठी विषयासह 12वी उत्तीर्ण असायला हवेत. त्यानंतर खुला व इतर मागासवर्गीय प्रवर्गाकरता 50% पेक्षा कमी गुण नसावेत. त्यानंतर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जाती व विमुक्त जमातीच्या प्रवर्गाकरता 40% पेक्षा कमी गुण नसावेत. तसेच जर तुम्ही 12वीमध्ये 4 किंवा 4 पेक्षा जास्त प्रयत्न उत्तीर्ण असाल तर तुम्ही या पदाकरता अर्ज करण्यास पात्र ठरू शकणार नाहीत. यानंतर उमेदवारांचे वय हे खुला प्रवर्गातील उमेदवारांकरता 18 वर्षांपेक्षा कमी व 30 वर्षांपेक्षा जास्त असता कामा नये आणि मागासवर्गीय उमेदवारांचे वय हे 35 वर्षांपेक्षा जास्त आणि अपंग उमेदवारांचे वय हे 45 वर्षांपेक्षा जास्त नसावे. तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक 25/3/2024 पर्यंत वैद्यकीय अधीक्षक, क्षयरोग रुग्णालय समूह, जेरबाई वाडिया रोड, शिवडी, मुंबई 400015 येथे सादर करायचे आहेत. यानंतर तिसरी जाहिरात ही क्ष किरण सहाय्यक म्हणजेच एक्सरे असिस्टंट या संवर्गाची आहे. तर क्ष किरण सहाय्यक या संवर्गाची एकूण 5 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता तुम्हाला 16,000 रुपये इतके वेतन असणार आहे. यानंतर सदर पदाची शैक्षणिक अर्हता काय आहे ते आपण बघू. तर क्ष किरण सहाय्यक या पदाकरता उमेदवार हे महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठामार्फत चालविला जाणारा क्ष किरण विषयातील BPMT म्हणजेच बॅचलर इन पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी हा 3 वर्षांचा पूर्ण वेळ पदवी अभ्यासक्रम उत्तीर्ण झालेले असावेत किंवा उमेदवार हे 12वी सायन्स किंवा 12वी MCVC आणि रेडिओग्राफी उत्तीर्ण झालेले असावेत. त्यानंतर उमेदवाराकडे संगणक विषयक MSCIT किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवार महानगरपालिकेच्या खात्यामार्फत घेण्यात येणारी व्यवसाय चाचणी परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षेत किमान 50 गुणांची प्रश्नपत्रिका असलेला मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झालेले असणे आवश्यक आहे. यानंतर उमेदवारांचे वय हे खुला प्रवर्गातील उमेदवारांकरता 18 वर्षांपेक्षा कमी व 33 वर्षांपेक्षा जास्त असता कामा नये आणि मागासवर्गीय उमेदवारांचे वय हे 38 वर्षांपेक्षा जास्त नसावे. तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक 28/3/2024 पर्यंत वैद्यकीय अधीक्षक, क्षयरोग रुग्णालय समूह, जेरबाई वाडिया रोड, शिवडी, मुंबई 400015 येथे सादर करायचे आहेत.
तर मित्रांनो, दूरध्वनी चालक, नोंदणी सहाय्यक आणि क्ष-किरण सहाय्यक या पदांकरता तुम्ही जो ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करणार आहात त्याकरता अर्जासोबत तुम्हाला नक्की कोणते डॉक्युमेंट सोबत जोडायचे आहेत ते आपण बघू. तर सुरुवातीला पासपोर्ट आकाराचा फोटो, त्यानंतर पॅन कार्ड, आधार कार्ड, त्यानंतर शाळेचा दाखला, त्यानंतर 10वी 12वीचे पासिंग सर्टिफिकेट आणि मार्क लिस्ट, त्यानंतर डिप्लोमा सर्टिफिकेट, त्यानंतर डिग्री सर्टिफिकेट आणि त्यानंतर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तुम्हाला अर्जासोबत जोडायचे आहे. यानंतर चौथी जाहिरात ही नायर रुग्णालय व टोरा वैद्यकीय महाविद्यालयात हिमोडायलिसिस टेक्निशियन या संवर्गाची आहे. तर हिमोडायलिसिस टेक्निशियन या संवर्गाची एकूण 3 पदे भरली जाणार असून सदर पदाकरता तुम्हाला 20,000 रुपये इतके वेतन मिळणार आहे. यानंतर सदर पदाची शैक्षणिक अर्हता काय आहे ते आपण बघू. तर उमेदवार हे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक मंडळाची उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण झालेले असावेत. विज्ञान शाखेतील उमेदवार असल्यास त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर उमेदवाराने कमीत कमी 6 महिन्याचा डायलिसिस टेक्निशियन कोर्स उत्तीर्ण झालेला असावा. त्यानंतर डायलिसिस टेक्निशियन या संवर्गाच्या कामाचा अनुभव असल्यास त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. यानंतर उमेदवाराचे वय हे 18 वर्षांपेक्षा कमी व 33 वर्षांपेक्षा जास्त असता कामा नये. तर अर्हताधारक उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक 7/3/2024 ते दिनांक 15/3/2024 पर्यंत ऑफलाईन पद्धतीने शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्ट्या सोडून बायल नायर धर्मादाय रुग्णालय, Doctor A L. Nair Road, Mumbai Central, Mumbai 400088 यांच्या आवक जावक कार्यालयात सादर करायचे आहेत. यानंतर तुम्हाला जो अर्ज भरून सादर करायचा आहे त्या अर्जासोबत नक्की कोणते डॉक्युमेंट सोबत जोडायचे आहेत ते आपण बघू. तर अर्जासोबत तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर वास्तव्याचा पुरावा म्हणून आधार कार्ड किंवा पासपोर्ट किंवा ड्रायव्हिंग लायसन किंवा वीज देयक बिल किंवा दूरध्वनी देयक बिल, त्यानंतर ओळख पुरावा म्हणून आधार कार्ड किंवा पासपोर्ट किंवा ड्रायव्हिंग लायसन्स किंवा मतदान ओळखपत्र, त्यानंतर माध्यमिक शालांत परीक्षेची म्हणजेच 10वीची गुणपत्रिका, त्यानंतर उच्च माध्यमिक परीक्षेची म्हणजेच 12वीची गुणपत्रिका, त्यानंतर पदवी परीक्षेची गुणपत्रिका आणि उत्तीर्ण प्रमाणपत्र, त्यानंतर डायलिसिस टेक्निशियन कोर्स उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र, त्यानंतर 2 पासपोर्ट आकाराचे अलीकडच्या काळात काढलेले फोटो, त्यानंतर शैक्षणिक अर्हता व अनुभव संबंधित असलेली इतर कागदपत्रे आणि अनुभव प्रमाणपत्र सोबत जोडायचे आहे. तसेच हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही स्वसाक्षांकित करून जोडायचे आहेत. यानंतर पाचवी जाहिरात ही नायर रुग्णालयाच्या आस्थापनेवरील सहाय्यक वैद्यकीय अधिकारी या संवर्गाची आहे. तर सहाय्यक वैद्यकीय अधिकारी या संवर्गाची एकूण 5 पदे भरली जाणार असून सदर पदाकरिता तुम्हाला 90,000 ते 1 लाख रुपये इतके वेतन असणार आहे.
यानंतर सदर पदाची शैक्षणिक अर्हता काय आहे ते आपण बघू. तर उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाचे किमान MBBS पदवीधर असावे. त्यानंतर उमेदवार हे महाराष्ट्र वैद्यकीय परिषद यांचे नोंदणीकृत प्रमाणपत्रधारक असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवार हे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षेत 100 गुणांचा मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असावेत. तर अर्हताधारक व इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक 7/3/2024 ते दिनांक 15/3/2024 या कालावधीत ऑफलाईन पद्धतीने बायल नायर धर्मादाय रुग्णालयाच्या आवक जावक विभागात सादर करायचे आहेत. तसेच उमेदवाराने dean.nair@mcgm.gov.in या ईमेल IDवर सुद्धा हे अर्ज पाठवायचे आहेत. यानंतर सहावी जाहिराती सार्वजनिक आरोग्य खात्यांतर्गत प्रसूतीगृहातील विशेषज्ञ वैद्यकीय सल्लागार स्त्रीरोग व प्रसूती आणि विशेषज्ञ वैद्यकीय सल्लागार बालरोग तज्ज्ञ या संवर्गाचे आहे. तर विशेषज्ञ वैद्यकीय सल्लागार स्त्रीरोग व प्रसूती आणि विशेषज्ञ वैद्यकीय सल्लागार या संवर्गाची प्रत्येकी एक पद भरले जाणार असून सदर पदाकरता तुम्हाला 1 लाख रुपये इतके वेतन असणार आहे. तर अर्हताधारक उमेदवारांनी आपले अर्ज ऑफलाईन पद्धतीने सह कार्यकारी आरोग्य अधिकारी, कुटुंब कल्याण व माता बालसंगोपन विभाग यांचे कार्यालय, खोली क्रमांक 13, पहिला मजला, F दक्षिण विभाग कार्यालय इमारत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, परेल, मुंबई 400012 या पत्त्यावर दर बुधवारी 3 ते 5 या वेळेत कागदपत्रांसहित प्रत्यक्ष मुलाखतीकरता अर्ज घेऊन हजर राहायचे आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.